नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे तालुक्यातील गोताणे येथील एका शेतकऱ्यांनी केले धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. धुळे तालुक्यातील गोताणे येथील रामेश्वर पाटील यांच्या मालकीच्या जागेवर शांताराम भिल यांनी पाटील यांच्या जागेवर जबरदस्तीने अतिक्रमण करून घर बांधकामाला सुरुवात केलेली आहे. दरम्यान या प्रकरणी रामेश्वर पाटील यांनी धुळे जिल्हाधिकारी तसेच BDO आणि ग्रामसेवक यांच्याकडे तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने अखेरीस न्याय मिळत नसल्याच्या नैराश्यातून आज रामेश्वर पाटील यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करीत रामेश्वर पाटील यांना ताब्यात घेतले.
माझे जागावर शांताराम रामभाऊ भील यांनी दादागिरी करून घर बांधण्याचं चालू केलं. मी कलेक्टर साहेबांना पण अर्ज दिला, तर कलेक्टर साहेबांनी अर्ज दिला तर करून देतो, त्यांनी करलं नाही. तर बीडीओ साहेबांकडे गहू वाचून घेतलं, माझी दखल घेतली नाही. तर मी ग्रामसेवककडे गहू, मला उतारा द्या, मला पावती द्या, पट्टी द्या. त्यांनी मला ध्यान दिले, माझ्यावर अन्याय झाला तो पण तथच लय जाय, मला काहीच सांगू नको असं सांगेल.
मग आज काय नेमकं आज तुम्ही काय केलं?
तर मला न्याय पाहिजे. नाही न्याय भेटला तर मी आत्महत्या करून इथेच थांबू. जाऊ न्याय भेटत नाही तर इकडेच थांबू, जाणार नाही उठून.
आज काय केलं तुम्ही?
पेट्रोल टाकला तर मला न्याय नाही भेटला तर मी पेट्रोल टाकला, आत्महत्या करणार. जाऊ न्याय भेटत नाही तो मी इथे जाणार नाही.